मंडळी नमस्कार, मी हेमंत बर्वे. माझं हे शब्द माझे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर जरूर करा आणि इतरांशी शेअर देखील करा. या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजची कथा आहे ती मराठी प्रख्यात कथाकार शन्ना नवरे यांची कथा आहे. कथेचं शीर्षक आहे दुसऱ्याची. गमतीशीर आहे ना? या कथेचा नायक जो आहे तो नायक म्हणजे तुर्तास मी आहे. मी नोकरीला लागलो तेव्हापासून आईवडिलांचं माझ्या मागे लग्नाचं टुमणं लागलं होतं. काही ना काही कारणं काढून मी ते टाळत आलो होतो. नोकरीत मी कायम झालो ही गोष्ट का कोण जाणे, कशी कोण जाणे, जगजाहीर झाली. कुठले कुठले नातेवाईक, शेजारी पाजारी, वडिलांचे मित्र, आईच्या मैत्रिणी आणि माझे मित्रसुद्धा माझ्यासाठी मुली सुचवायला लागले. माझी पदवी, माझं व्यक्तिमत्व, माझं एकुलतं एकपण, स्वतःच्या नावावर असलेला चार खोल्यांचा ब्लॉक, दोघा बहिणींची लग्न झालेली असल्यामुळे माझ्यावर कोणतीही नसलेली जबाबदारी, या गोष्टींचाही प्रचार झाला. आई वडिलांच्या चेहऱ्यावरती तेज पसरलं. मुलींची लग्न जमवण्यात त्यांना पडलेले कष्ट, त्यांचे झालेले अपमान आता भरून निघणार होते. सांगून येणारी प्रत्येक मुलगी ते बघत होते, मला दाखवत होते. मुलगी पाहण्याची वेळ, विचारायचे प्रश्न आणि ती गेल्यानंतर होणाऱ्या चर्चा ठराविक होत्या, कारण ठराविक तऱ्हेच्याच मुली मला सांगून येत होत्या. काही मुली वडिलांना जरा बऱ्या वाटत, काही आईला किंचित बऱ्या वाटत आणि मला एकही मुलगी बरी वाटत नव्हती. रस्त्यात, बसमध्ये, दुकानात, चित्रपटगृहात ज्या सुंदर अविवाहित मुली दिसतात त्या कुणाला सांगून जातात, या प्रश्नात मी गुरफटलो होतो. आमच्या ऑफिसातला विरूपाक्ष देशपांडे, हां, एक सोशल वर्कर, वय चाळीसच्या पुढं. पाच वर्षांपूर्वी त्याची पत्नी वारली. तेव्हापासून अक्षरशः एकटा जीव. एकट्या जीवाला करमणूक म्हणून त्यानं सोशल वर्क अंगावर घेतलं होतं. कोणतीही अपेक्षा न ठेवता तो दुसऱ्याच्या अडचणी सोडवायचा. कुणाला टेलिफोन मिळवून दे, कुणाला दुधाचं कार्ड, कुणाची मोटार, कुणाची स्कूटर विकायची असेल तर ती. विरूपाक्ष हसत मुखानं सगळ्यांना मदत करायचा. पण त्याचं मुख्य काम म्हणजे लग्न जुळवणं. मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमेपर्यंत त्याच्या डायरीतली ती नावं खोडली जायची नाहीत. माझं नाव अर्थातच त्याच्या डायरीत गेलं होतं. मी त्याला म्हटलं, विरूपाक्ष, या स्मार्ट दिसणाऱ्या मुली कुणाला सांगून जातात, काही कल्पना आहे का तुम्हाला?
<laughs> विरूपाक्ष हसला, म्हणाला, मोकाशी, या मुली फार मोठ्या अपेक्षाभंगासाठी तरी थांबलेल्या असतात, नाहीतर यांच्याहून बावळट मुलांना तरी त्या सांगून जातात. म्हणजे आम्हाला तसल्या मुली काही सांगून येणार नाहीत. मी असं म्हटल्यावर विरूपाक्ष काही वेळ विचारात पडला. मग त्यानं आपली डायरी चाळली. मोकाशी, आहे एक स्मार्ट मुलगी आहे, माझ्या मित्राची बहीणच आहे, बघणार तिला? ये येत्या रविवारी तुमच्याकडे घेऊन येतो, सकाळी नऊ वाजता. तिचा भाऊ फार तर तीन एक हजार खर्च करील. तुमची अपेक्षा जास्त असली तर मी माझ्या खिशातले आणखी तीन हजार टाकेन. येस, आपल्या ऑफिसमधल्या एका मुलीच्या लग्नात मी सोशल वर्क म्हणून दीड दोन हजार खर्च केलेत. नाव सांगणार नाही. तिनं हप्त्या हप्त्यानं ते पैसे फेडले देखील आहेत. नाही नाही, पैशाचा प्रश्न नाही, पण मुलगी कशी आहे? Smart. You leave it to me. रविवारी तिला बघ, खुश होऊन जाशील. एकदम गोड आहे रे, घरकामाची आवड आहे, गाणं बिणं येत आहे. आणि रविवारी विरूपाक्ष, त्याचा मित्र, मित्राची बायको आणि बहीण आमच्याकडे बरोबर नऊ वाजता हजर झाले. पाहण्याचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे झाला. मुलगी गेल्यावर वडील म्हणाले, एवढ्या मुली पाहिल्या, त्यात हीच उजवी वाटते. आईचं कधी नव्हे ते तेच मत पडलं. दोघांनी माझ्याकडे पाहून विचारलं, सुरेश, तुझं मत काय आहे? मला विशेष अशी काही वाटली नाही. म्हणजे हिला सुद्धा नकार? हो, मी विरूपाक्षांना सांगेन तसं स्पष्ट, त्याला काही वाटणार नाही. तुझं हे मत नक्की आहे. सोमवारी विरूपाक्ष भेटल्यावर मी नकार कळवला. तसं त्याला आश्चर्य वाटलं, पण राग वगैरे यायचा त्याचा स्वभाव नव्हता. Mokashi, I think you are making a mistake. मुलगी खरंच स्मार्ट आहे, तो म्हणाला. मला स्वतःला तरी नाही वाटली. शक्य आहे, पण काय होतं ना, आपला हा जो पाहण्याचा कार्यक्रम होतो ना, तो ठराविक पद्धतीचा असतो. त्यात स्मार्टनेस दाखवायला मुलीला संधीच मिळत नाही. तिला वाटतं स्मार्टनेस दाखवला तर तो आगाऊपणा ठरेल. ती चार चौघींसारखी वागते, बोलते आणि चार चौघींसारखीच वाटते. हीच मुलगी तुला एकटी भेटली असती, दाखवायची म्हणून नाही, सहज अशी, किंवा समजा ती दुसऱ्या कोणाबरोबर तरी तुला दिसली असती ना, तर तुला ती नक्की आवडली असती. मला नाही तसं वाटत. She was just ordinary. ठीक आहे, मी कळवतो तसं मित्राला. तिचं काय आणि तुझंही काय, मी केव्हाच लग्न लावून देईन रे. हम्म, डायरीत नावं राहणार ना तुमची. एकदा हाती घेतलेलं काम पार पडायलाच हवं. पुढल्या तीन चार महिन्यात मी आणखीन मुली पाहिल्या. त्यात विरूपाक्षनंही काही सुचवलेल्या होत्या.
पण एक मुलगी सुद्धा मला चटकन पसंत पडली नाही. मुलगी पसंत पडेपर्यंत थांबण्याचा मी निर्धार सुद्धा करून टाकला. विरूपाक्षनही निर्धाराला बळकटी दिली. मोकाशी, अखेर संसाराचा केवढा तरी पल्ला आपल्याला एकत्र गाठायचा असतो. मुलगी आपल्या पसंतीची असणं म्हणूनच जरुरीचं असतं. अजून काही वय गेलेलं नाही तुझं. You are just twenty six. दीड दोन वर्षात खंडीभर मुली सांगून येतील. फक्त एक करायचं, निवडक मुलीच बघायच्या. आली मुलगी बघ <laughs> असं नाही करायचं. आणि निवडक मुलीतही निवडण्यासारखी मुलगी मला दिसतच नव्हती. नगरला काकांच्या नव्या घराची वास्तुशांत होती. आई वडिलांना प्रकृतीमुळं तिकडं जाणं जमणार नव्हतं. माझ्यावरती जबाबदारी येऊन पडली. मी विरूप मी विरूपाक्षाला गाठलं आणि म्हटलं, परवा मला नगरला जायचंय, तिकिटाची व्यवस्था कराल? सहज. तू टुरिझमच्या गाडीनं जा, आरामात प्रवास होईल. दादरला रात्री नऊला बसलास की पहाटे नगर. माझी रिझर्वेशनच्या इथं डायरेक्ट काही ओळख नाहीये, पण कुणाला तरी सांगून रिझर्वेशनचं बघतो. सध्या फार रश आहे अरे. तुम्ही काही करून काम झाल्याशिवाय डायरीतली नोंद खुडत नाही मिस्टर मोकाशी. विरूपाक्षनं खिशातून डायरी काढली, माझ्या देखत नोंद केली. मुंबई नगर टुरिझम एक तिकीट मिस्टर सुरेश मोकाशी. रात्री मी टुरिझमच्या गाडीत चढलो. माझ्या जागेवर एक मुलगी बसली होती, बाहेर बघत. एक्सक्यूज मी, ही खिडकीजवळची जागा माझी आहे, मी म्हटलं. ती वळली, तिने माझ्याकडे पाहिलं. मी चमकलो. विरूपाक्षाच्या मित्राची बहीण, चार पाच महिन्यांपूर्वी मला सांगून आलेली उषा गुप्ते. ती हसली, मीही हसलो. इथला पॅसेंजर येईपर्यंत जरा खिडकीशी बसले होते. तुम्ही घ्या खिडकी, मी बसेन माझ्या जागेवर, ती उठत म्हणाली. तुमची जागा कुठं मागं आहे? अहं, इथंच आहे. म्हणत असाल तर कंडक्टरला विचारून पाहू का? छे छे, अहो मी तर म्हणतो तुम्ही खिडकीपाशी बसलात तरी हरकत नाही. इथं बसलात तर काय होईल, गाडी थांबली ना की येणाऱ्या जाणाऱ्यांचे पाय लागतील. मग ते काय तुम्हाला लागणार नाहीत? लागले तरी पुरुषांची गोष्ट वेगळीच हो. मी खरंच बसू का इथं? नाहीतर जरा वेळानं बघा भांडाल बिंडाल माझ्याशी. नाही भांडणार, मी हसलो. माझी सुटकेस रॅकवर ठेवून तिच्या शेजारी बसलो. गाडी चालू झाली. उषानं पर्समधून रेशमी रुमाल काढला. केस उडू नयेत म्हणून डोक्याला बांधला. तिच्या सगळ्या हालचालीतली ऐट मला लोभस वाटली. रुमाल बांधल्यावर ती कशी दिसत असेल याचं चित्र मी मनाशी रंगवू लागलो.
आम्ही दोघं अनोळखी होतो आणि नव्हतोही. एकत्र प्रवास करताना थोडा वेळ काहीतरी बोलायला हवं होतं. एकदा नकार कळवलेल्या मुलीशी काय बोलावं ते कळत नव्हतं. गाडी धावत होती. तुम्ही कुठं निघालात? खूप दिवसांनी. आम्ही दोघांनी कशी कोण जाणे एकदम बोलायला सुरुवात केली. दुसरा बोलतोय म्हणून आम्ही दोघं एकदम बोलायचं थांबलो. मग हसू फुटलं, मन मोकळं. सॉरी सॉरी, बोला, काय म्हणत होतात? मी विचारलं. तसं विशेष काही नव्हतं, उगाच काहीतरी बोलायचं म्हणून. उगाच असेल तर राहू दे. नगरपर्यंतचा प्रवास न बोलता केला तरी होतो, नाहीतरी बाकीच्या बाकावरचे सगळे प्रवासी थोडेच आपसात बोलत चाललेत. मी आपली म्हणत होते, आज खूप दिवसांनी आपली भेट होते. मी ब्लँक. तरी सहा महिने झाले असतील नाही आम्ही तुमच्याकडे आलो होतो त्या गोष्टीला? हम्म, हो, सहा महिने नक्की झाले. हा विषय बोलण्यासारखा नव्हता. मी गप्प झालो. उषाही गप्प झाली. अरेच्चा, पण तुम्ही काय म्हणत होतात ते कुठं तुम्ही सांगितलंय? तिनं पुन्हा सुरुवात केली. उगाच काहीतरी बोलायचं म्हणून. मी मारलेला टोमणा तिनं अलगद झेलला. म्हटलं, उगाचच असतं ना, त्यात गंमत असते. पत्रात नाही का खोडलेला मजकूर आपण जास्त उत्सुकतेनं बघत, ते उगाचच. सांगा ना. उगाच. तुम्ही कुठं नगरला जाताय? हो, माझी मावशी असते नगरला. तिच्याकडे दोन दिवस राहणार आणि मग पुढं औरंगाबादला जाणार दुसऱ्या मावशीकडे. तिच्याकडे दोन दिवस राहून पुढं तिसऱ्या मावशीकडे जाणार असाल ना? नाही, कारण माझी तिसरी मावशी नगरलाच पहिल्या मावशीकडे असते. उषानं मान फिरवून माझ्याकडे पाहिलं. रेशमी रुमालाशी बांधलेला तिचा मोहक चेहरा अतिशय प्रसन्नपणे हसत होता. प्रवासात असं क्वचित घडतं नाही? गप्पा मारायला कुणी मिळणं म्हणजे योगायोगच. हां, हो हो. तुम्ही नगरला कुठं जाताय? माझ्या काकांकडे. त्यांच्या घराची वास्तुशांत. उषा हसायला लागली. माझं वाक्य तसंच लोंबकाळलं. काय झालं? सॉरी, माझ्या डोक्यात एक वेगळीच कल्पना आली आणि हसू आलं. काय कल्पना आली? मग सांगेन. ती पुन्हा हसली. मी गोंधळलो. ती आणखी हसली. Sorry sorry, I am really very sorry. मी काहीच बोललो नाही. न बोलता प्रवास चालू होता. आता ती बोलल्याशिवाय आणि तिनं डोक्यातली कल्पना सांगितल्याशिवाय तोंड उघडायचं नाही असं मी मनोमन ठरवलं होतं. खोपोलीला गाडी येईपर्यंत कुणी काहीच बोललं नाही. गाडी थांबल्यावर उषा म्हणाली, हरकत नसेल तर आपण इथे उतरून कॉफी घ्यायची का?
मला हवीच आहे असं नाही, पण मला हवीच आहे म्हणून तरी चला की, पाय मोकळे होतील. ती उठली. मला तिच्याबरोबर कॉफी घ्यायला जावं लागलं. टेबलापाशी बसल्यावर तिने ऑर्डर दिली, दोन कॉफी. आणि मला विचारलं, काही खाणार? खरं म्हणजे मला कॉफीसुद्धा नकोय. मग चहा घ्या. असं काय करताय? चहा कॉफी घेतल्यावर झोप उडेल आणि माझ्याशी बोलत बसावं लागेल म्हणून भीताय? तसं नाही, पण thank you, आपण कॉफी घेऊ. मी मुकाट्यानं कॉफीचे घोट घेत बसलो. कपाळावरती इतकी आठी का? छे हो, अहो तुम्हाला कशी दिसणार ती? मला दिसतीये ना. मी ब्लँक. कशी आहे कॉफी? ठीक आहे. मला जरा कडूच कॉफी आवडते. मी ब्लँक. तुम्हाला? मला कशीही चालते. बिनसाखरेची सुद्धा? हो ना? मी ब्लँक. तुम्ही कॉफीत साखर टाकायला विसरलात म्हणून म्हटलं. मी काहीच बोललो नाही. कॉफीचा घोट कडू लागतोय हे मात्र त्या क्षणी जाणवलं. रागाच्या भरात असंच होतं. कॉफीत साखर टाकायची आठवण राहत नाही. कपाळावरती ही एवढी आठी येते. समोरचा माणूस बडबडत असलं तरी बोलायचं नाही असं ठरवावं लागतं. मी ब्लँक. तुम्ही का रागावलात सांगू? नको, आधी तुमच्या डोक्यातली ती मगाची कल्पना सांगा. कमाल आहे, मी तेच सांगणार होते. तुम्ही काकांकडे जातोय म्हणालात ना, मला वाटलं तुम्ही नगरला एखादी मुलगीच पाहायला जात असाल. मी ब्लँक. मी टाळत होतो तोच विषय तिनं पुन्हा काढला. मी सावरलो. मोठ्यांदा हसून म्हटलं, हत तेरी की, तुमची कल्पना भलतीच साधी निघाली. मग आता कॉफीत साखर टाकायला हरकत नाही ना? तिनं माझ्या कपात भराभर दोन तीन चमचे साखर टाकली. अहो अहो अहो. मी चटकन तिचा हात धरून दूर केला. डोक्यातला कडवटपणा जायला इतकी साखर हवीच. तिने आणखी एक चमचा साखर घातली. मी कॉफी घेऊ नये अशी इच्छा दिसते तुमची. जरा गंमत केली. आपण पुन्हा ऑर्डर देऊ ना कॉफीची. तुम्हाला माझ्याबरोबर पुन्हा कॉफी घ्यावी लागेल. अर्थातच, मला हवीच आहे आणखी कॉफी. आता कॉफीत साखर मी घालणार. I am honoured sir. पक्षांना सहजतेनं पंख पसरावेत तसे उषानं आपले हात पसरले. क्षणभर ती हंसीच भासली. गाडीत बसल्यावर माझ्या मनात आलं, ह्याच मुलीला आपण नकार दिला. घरी मान खाली घालून बसलेली ती मुलगी हीच होती. प्रश्नाला दोन शब्दात उत्तर, अबोल, गंभीर वाटणारी ती मुलगी हीच होती. आपण नकार दिला, त्यानंतर ज्या काही मुली सांगून आल्या त्यात हिच्या तोडीची एक तरी मुलगी होती का? एक विचारलं तर तुम्ही इतक्या बोलक्या.
पुन्हा आम्ही दोघांनी एकदम विचारलं. दोघे एकदम थांबलो. पुन्हा एकदम म्हणालो, सॉरी. गाडीतल्या सगळ्यांचं लक्ष आमच्या हसण्याकडे गेलं. उषानं माझ्या हाताला स्पर्श केला. काय? म्हटलं, आधी मी एकटीच बोलते. हां, एव्हाना तुमचं लग्न नाही. अजून मुली बघताच आहात? हो ना? हो. तुमचं लग्न केव्हाच ठरलं. तुमच्याकडे आलो होतो ना आम्ही, त्याच्या पुढल्या रविवारीच. कॉंग्रॅच्युलेशन्स. मला आता माझाच आवाज वेगळा भासला, कुठंतरी दुखावल्यासारखा. पुढच्या महिन्यात लग्न आहे म्हणून तर एकदा सगळ्या मावश्या माम्यांना भेटून येते. मी ब्लँक. लग्नानंतर दिल्लीला राहायचंय ना? तुमचे तुमचे मिस्टर काय करतात? दिल्लीत एका खाजगी कंपनीत नोकरीला आहेत. अरे वा, मनातली खंत लपवायला बोललो. अरे वा काय, नोकरी साधी क्लार्कची आहे. घरात खूप माणसं आहेत, आई वडील, दोन आत्या, यांच्या बहिणी, भाऊ. हेच मोठे ना सगळ्यात. पण छान आहेत, बोलके आहेत, हसरे आहेत, स्वभावाने एकदम फर्स्ट क्लास. म्हणजे एकूण तुम्हाला साजेसेच म्हणा की. हो ना. आता बोलायला काहीच विषय नव्हता. मला हुरूपही वाटत नव्हता फारसा. प्रवास चालला होता. झोपलात? हाताला तिची पर्स टोचली. छे, नुसतेच डोळे मिटून बसलोय. विचार करताय? अ, हो. नाही नाही, विचार कसला करायचा प्रवासात? मी तुम्हाला पत्रिका पाठवली तर लग्नाला याल ना? हा, हो हो जरूर. आता एवढी ओळख झाली आपली, तुम्हाला माझे मिस्टर खूप आवडतील. हो ना, नक्कीच. तुमच्यासारखी मुलगी एवढं कौतुक करते म्हणजे हे जरा माझंच कौतुक होतंय नाही का? मी फक्त हसण्याचा प्रयत्न केला. मनातून मी स्वतःवर चिडलो होतो. खरं तर तुमच्यासारख्याचं लग्न एव्हाना ठरायला हवं होतं. म्हणजे? नाही म्हणजे कदाचित खूप मोठ्या अपेक्षा असतील तुमच्या. मुलगी अत्यंत सुंदर, श्रीमंत. नाही हो, फक्त स्मार्ट असावी ही अट मात्र आहे. सुचू, माझी एक मैत्रीण आहे, खूप स्मार्ट. तुमच्याहून? मी पटकन बोलून गेलो. मी कसली हो smart? Anyway, she is very smart. तुम्हाला आवडावी. अर्थात तिच्याही अपेक्षा तशाच आहेत, नवरा स्मार्ट वगैरे. तिनं माझ्याकडे पाहिलं. मी काही बोलणार एवढ्यात तीच म्हणाली, तिलाही तुम्ही आवडाल असं वाटतंय. मी ब्लँक. काय गंमत आहे नाही? सहा महिन्यापूर्वी माझं स्थळ तुम्हाला सांगून आलं होतं आणि आज मीच तुम्हाला एक स्थळ सुचवते. ब्लँक. एक मात्र खरं हं. काय? माझं लग्न ठरलं नसतं तर मी तुमच्याशी अशी मोकळेपणाने बोलूच शकले नसते.
आणि तू दुसऱ्याची झाली आहेस याचा मला इतका तीव्र मनस्ताप झाला नसता की माझ्या मूर्खपणाचा पश्चात्ताप पण झाला नसता. हे मनातलं वाक्य माझ्या मनातच राहिलं. मी वर म्हटलं, तुमच्या मिस्टरांचं नाव नाही घेतलं? ती लाजली. उगाचच आठवल्यासारखं करत म्हणाली, रमेश, रमेश दिघे. त्यांनी मला पाहिल्याबरोबर पसंत केलं. तो काही माझ्यासारखा गाढव नाहीये. पुन्हा मनात स्वगत. एक बारीक चुटपुट मात्र वाटते. कशाबद्दल सांगू? माझी इच्छा होती की मी पहिल्यांदा जिथं सांगून जाईन ना तिथं मी लगेच पसंत पडावी, दुसऱ्या ठिकाणी दाखवावंच लागू नये. मी ब्लँक. नाही म्हटलं तरी किंचित अपमान झाल्यासारखं वाटतं नाही? तसं नसतं हो. कधी कधी पहिल्या मुलाच्या हातून चूकही घडलेली असते, त्यात एवढी चुटपुट वाटण्यासारखं. अहं, चुटपुट अशासाठी की तुमच्या आधी रमेशकडेच नेलं असतं ना भावानं, तर बरं झालं असतं. भाऊ म्हणाला की या रविवारी मोकाशींकडे जाऊ, पुढल्या रविवारी दिघ्यांकडे. तुमचं उत्तर जरी आठ दिवसांनी आलं असतं ना थोडं उशिरा, तरी चुटपुट वाटली नसती. पुन्हा मनाला कुठंतरी दुखलं. तुम्हाला काय वाटतं? अ, कशाबद्दल? मी चुटपुट म्हटली तिच्याबद्दल. हे बघ, असं आहे, ठरलेलं असतं ना तसंच घडणार असतं. हे फारच पोकळ उत्तर नाही वाटत तुम्हाला? असो, before we say good night to each other, आमच्या लग्नाला तुम्ही यायचं, विसरायचं नाही. अजून महिनाभर अवकाश आहे, तोपर्यंत तुम्ही आठ दहा मुली सहज पाहू शकता. त्यातल्या एकीशी लग्न देखील ठरवू शकता. शक्यतो जोडप्यानंच या लग्नाला. हो हो, प्रयत्न करतो तसा. Good night. Usha खिडकीपाशी रेलली. तिनं डोळे मिटले. माझी झोप उडाली होती. नशिबी असतं तर ही मुलगी अशी डोळे मिटून माझ्या कुशीत. प्रवास संपता संपेनासा झाला. मध्यरात्री कधीतरी मेंदूला थकवा आला, डोळे मिटले. भल्या पहाटे नगर आलं. मी हलकेच तिच्या दंडाला स्पर्श केला. नशिबी असतं तर रोज पहाटे. उषानं डोळे उघडले. नगर आलं, उतरताय ना? पर्समधून छोटा टॉवेल काढून तिनं तोंड पुसलं. सामान घेऊन खाली उतरलो. तुम्ही भेटलात म्हणून तुमच्या सहवासात पुन्हा एकाच वाक्यावर एकत्र हसणं झालं. Thank you for the company. I should say so. तुम्ही आज काकांकडलं फंक्शन आटपलं की लगेच रात्री निघणार असाल ना? हो. तुम्ही दोन दिवसांनी औरंगाबाद ना? हो. आता मार्ग भिन्न झाले आपले. तिने माझ्या डोळ्यात पाहिलं.
मी तिच्या डोळ्यात पाहणार तर डोळ्यात पाणीच आलं. एवढ्यात कुणीतरी बातमी दिली की रिक्षा मिळत नाहीयेत, आज सकाळीच रिक्षांचा संप सुरू होतोय. मी उषाला तिथंच थांबवलं. माझी बॅग तिच्या हवाली केली आणि रिक्षा शोधायला निघालो. अर्ध्या तासानं एक रिक्षेवाला दुप्पट पैसे घेऊन तयार झाला. म्हणाला, हे बघा साहेब, साडेसहा पर्यंत मी घेऊन जाईन तुम्हाला कुठं ते. साडेसहा झाले तर तुम्हाला असेल तिथं रिक्षा सोडायला लागेल. मी कबूल झालो. उषा आणि मी रिक्षात बसलो. आधी तिला मावशीच्या घरी सोडून मी पुढं माझ्या काकांकडे जायचं ठरवलं होतं. तुम्ही भेटलात म्हणून बरं हो, नाहीतर माझी पंचायत झाली असती, उषा म्हणाली आणि त्याच क्षणी रिक्षाच्या धक्क्यानं माझ्या अंगावर कोसळली. वाटलं की नशिबी असता तर हा थरार जन्मभर. मावशीचं घर आलं. तशी उषा म्हणाली, मी उतरते इथं. तिनं पर्स उघडली. मी तिचा हात धरला. म्हटलं, नाही नाही, मी पैसे देईन. पण तुम्ही का म्हणून? मनात असंख्य उत्तरं आली. ओठांवाटे एकही आलं नाही. बरं तुम्ही द्या पैसे, पण माझा हात तर मला परत द्याल की नाही? काय उत्तर देऊ? मी नकळत तिला प्रश्न विचारला. काहीच नको. तिने हात सोडवून घेतला. हे उत्तर देणारा जबाब अगदी वेगळा होता. मावशीकडे येणार? चहा घेऊन मग काकांकडे पुढे जा, ती म्हणाली. नको नको, रिक्षा साडेसहा वाजेपर्यंतच आहे ना, आणि शिवाय आणि शिवाय काय? मावशीला माझी ओळख काय करून देणार तुम्ही? काय करून देऊ? सांगू? सांगा. म्हणावं मला पहिला आणि शेवटचा नकार देणारा हा मूर्ख माणूस आहे. म्हणजे मी ब्लँक. रिक्षा सुरू झाली. उषा तिथंच उभी. मी मागे वळून पाहिलं तशी ती धावत पुढे आली. मी रिक्षा थांबवली. उषा हसऱ्या आणि गदगदल्या सुरात म्हणाली, एक खूप आनंदाची गोष्ट आहे, सांगू? सांगा सांगा. मी लग्नाचं बोलले ना माझ्या, ते मगाशी, ते काही खरं नव्हतं. मी ब्लँक. तुम्ही विरूपाक्षांना तुमचं तिकीट रिझर्व्ह करायला सांगितलं होतं ना? त्यांनी आपली दोन तिकीट रिझर्व्ह केली. मला म्हणाले, उषा, माझ्या डायरीतली तुमची दोन नावं मला एकदम खोडायची आहेत. मी उषाचा हात धरून तिला रिक्षात बसवलं. म्हटलं, आशीच्या आशी काकांकडे चल पाया पडायला. रिक्षा थांबली. आमच्या दोघांच्या आमच्या दोघांच्या हसण्यात रिक्षावाल्याचं हसणं सुद्धा सामील झालं होतं की काय कळलंच नाही.